हं.
आता बऱ्याच शेतकऱ्यांची साहेब कसं अ, दहा तारखेला पाऊस झाला, अ, जोरदार पाऊस झाला होता दहाच्या रात्रीला महाराष्ट्रात सर्वदूर.
हं, हं.
त्यानंतर अकरा तारखेला पन्नास ते सत्तर टक्के शेतकऱ्यांच्या आपल्या सोया याच्या कापसाचं बियाणं जमिनीत टाकलं.
हं. त्यावेळेस धूळ होती का रानामध्ये?
नाही ना, त्यावेळा ओल होती.
हं, हं.
शेतकऱ्यांना कसं पावसाचा वरून वर्षाव झाल्यावर त्यांना वाटते उद्या परवा पावसाचं आगमन होईल.
हे बघा, त्या ओलीवरती धूळ असताना जर पेरणी केली असती किंवा धूळ लागवड केली असती, तर त्या धुळीतलं पाणी उकरायची गरज पडली नसती आपल्याला समजा.
हम्म हम्म.
त्यानंतर काय होतं, धुळी धूळ पेरणी म्हणजे काय, एकदा पाऊस पडला त्या ओलीवरती पीक उगून येतं आणि डबल त्या धुळीवरती आपण जर अ, जसं की वखर चालवणं वगैरे केलं, ती धूळ नष्ट होते.
बरोबर आहे. हम्म हम्म.
मग ते आंबट ओल्यामध्ये आणि धुरळ पेरणीच्या तारखामध्ये ज्या आपण अटी ठेवल्या होत्या की रानामध्ये ओल नसावी, धुरळ पेरणी म्हणजे धूळ असणं गरजेचं आहे आणि त्यावरती कसाही चांदणभरी जरी पाऊस पडला त्यावरती ते पीक जवळपास पंधरा ते चार दिवस, पंधरा ते दहा दिवस टिकून राहते आणि अवघ्या तीन दिवसात तुम्हाला पाऊस यायला लागलाय.
हो. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. हो हो. हो.
म्हणजे पंधराची तारीख आणि सोळा तारखेपर्यंत तुम्हाला हा पाऊस दाखल होणार आहे.
हं. तर ज्या शेतकऱ्यांना धूळ पेरणी केली त्यांना शंभर टक्के फायदा झाला. पण ज्या शेतकऱ्यांनी दहाच्या नंतर ज्या शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या त्यामध्ये कसा पावसाचा ओलावा जास्त होऊन गेला.
हं, हं, हं. हं, हं.
त्यानंतर त्यांनी लागवड केली, पण आता तीन ते चार दिवसापासून बऱ्याच भागाचा आपली तुम्ही पण सांगितलं होतं की अंदाजामध्ये तीस ते पंचवीस टक्के व्याप्ती फक्त जिल्ह्यामध्ये घेईल.
हं, हं.
हम्म, तर त्या आता ज्या भागात व्याप्ती घेतली त्या भागातलं शेतकऱ्यांचं पीक वाचलं, पण ज्या भागामध्ये पावसाचं दर्शन झालं नाही त्या शेतकऱ्यांना आता दुबार पेरणीचं संकट त्यांच्यावर घोंगावत आहे.
हं. नाही, ह्या दोन दिवसात त्यांच्याकडे पाऊस दाखल होईल. दुबार पेरणीचं संकट देखील येणार नाहीये.
हम्म, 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 हम्म,
आणि विशेष म्हणजे ज्यांना वाटत असेल की बाबा आमच्याकडे अशा प्रकारची परिस्थिती होऊ शकते, त्यांनी लागवडी थांबवल्या तरी चालतील.
हम्म, हम्म. हो हो, आता हे का आजपासून लागवडी तर बहुतांश शेतकऱ्यांनी थांबवलेले आहे.
ठीक.
आता पंधरा ते सोळा म्हणजे उद्या परवा दोन तीन दिवसामध्ये बऱ्यापैकी पावसाचं आगमन होईल जिल्ह्यात.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
बरं बरं, चालेल साहेब, धन्यवाद.